हॅलो, जय शिवराय सर.
हा, जय शिवराय सर, बोला ना.
सर, काल शासनाच्या माध्यमातून म्हणजेच 23 सप्टेंबरला एक GR काढण्यात आलेला आहे.
हा, हो.
आणि आता बरेच शेतकरी मित्र मला फोन करत होते की सर GR कशाचा आहे आणि त्याचे शेतकऱ्यांना काही फायदे होणार का?
हम्म हम्म. हा.
तर सर तुम्ही ते शेतकऱ्यांना एक डिटेलमध्ये एक माहिती द्यावी आणि तुमचं जे चॅनल आहे न्यूजचं त्याच्याबद्दल एक सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांना माहिती द्यावी आणि व्हिडिओला सुरुवात करावी.
हम्म. नक्कीच राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून काल एक महत्त्वाचा GR शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार म्हणजेच काल 23 सप्टेंबर 2025 रोजी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी राज्य सरकारने 2200 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि हा जो निधी आहे शेतकऱ्यांना दसऱ्यापूर्वी म्हणजे येणाऱ्या 2 तारखेपूर्वी शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा निधी जमा होणार, हे निधी जमा होण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार आणि त्या जिल्ह्यात एकूण किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यात एकूण किती कोटी रुपये निधी प्राप्त झालेला आहे आणि जवळपास सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेक्टरी किती रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आणि कोणत्या मर्यादेमध्ये होणार, या संदर्भामध्ये सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे यामध्ये आपण सर्वप्रथम <clears throat> Hingoli जिल्ह्यापासून सुरुवात करूयात. हिंगोली जिल्ह्यातील 3,04,829 शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या शेतकऱ्यांना 231 कोटी 27 लाख 92 हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा जो निधी आहे दसऱ्यापूर्वी जमा होणार अशी माहिती कृषी मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगलेली आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील 1,14,773 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 56 कोटी 73 लाख 90 हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हा सुद्धा निधी दसऱ्यापूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील 3,80,511 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 244 कोटी 35 लाख 37 हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, चौथा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिवमध्ये 2,34,955 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 189 कोटी 60 लाख 67 हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि एकूण छत्रपती संभाजीनगर विभागातील या हिंगोली, बीड, लातूर या चारी आणि धाराशिव या चारी जिल्ह्यातील 10,35,068 शेतकऱ्यांना तब्बल 721 कोटी 97 लाख 86 हजार रुपयाचा निधी अखेर शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे आणि दसऱ्यापूर्वीच हा निधी शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे.
हो.
मित्रांनो, आता हे झालं छत्रपती संभाजीनगर विभागाचं. आता आपण बघूयात अमरावती विभागातील पात्र जिल्हे. अमरावती विभागातला पहिला जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 1,68,533 शेतकऱ्यांना 108 कोटी 71 लाख 44 हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा निधी शेतकऱ्यांना दसऱ्यापूर्वीच जमा होणार अशी माहिती कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे.
मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातले दोन प्रस्ताव आहेत. पहिल्या प्रस्तावानुसार म्हणजे जुलै 2025च्या प्रस्तावानुसार 11,597 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 6,21,65,000 रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जुलै 2025च्या नुकसानीसाठी 1995 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 1,03,81,000 रुपये निधी मंजूर केलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातला जुलै 2025च्या प्रस्तावानुसार म्हणजे या काळामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एकंदरीत आपण पाहतोय बुलढाणा जिल्ह्यातील पहिल्या प्रस्तावानुसार 27,749 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 26,81,10,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील आपण पाहतोय 3088 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 1,71,39,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि हा जो निधी मंजूर झालेला आहे जुलै 2025च्या नुकसानीसाठी वाशिम जिल्ह्यातला पहिला प्रस्ताव हा मंजूर झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय यवतमाळ जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव ऑगस्ट 2025च्या नुकसानीसाठी या जिल्ह्यातील 2,24,657 शेतकऱ्यांना 182,38,56,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि हा निधी दसऱ्यापूर्वीच या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. दुसरा प्रस्ताव आहे बुलढाणा जिल्ह्याचा ऑगस्ट 2025च्या नुकसानीपोटी 1,52,619 शेतकऱ्यांना पात्र केलेला आहे. या शेतकऱ्यांना 95,08,33,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. पुन्हा ऑगस्ट 2025चा नुकसानीसाठी वाशिम जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव तो म्हणजे वाशिम जिल्ह्यातील 1,98,736 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 143,64,04,000 रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि एकूण या अमरावती विभागातील अमरावती अकोल्याचे 2 प्रस्ताव, यवतमाळ जिल्ह्याचे 2 प्रस्ताव, बुलढाणा जिल्ह्याचे 2 प्रस्ताव, याचबरोबर वाशिम जिल्ह्याचे 2 प्रस्ताव, यवतमाळ जिल्ह्याचे 2 प्रस्ताव आणि बुलढाणा आणि वाशिम या सगळ्या अमरावती विभागातील 7,88,000 शेतकऱ्यांना तब्बल 565,60,30,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि ही भरपाई शेतकऱ्यांना दसऱ्यापूर्वी जमा होणार अशी माहिती मीडियासमोर राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्वतः दिलेली आहे. मित्रांनो, आता आपण पाहूयात नागपूर विभागातील पात्र जिल्हे. यामध्ये नागपूर विभागातला पहिला जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्याचा पहिला प्रस्ताव 32 शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना 1,96,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. गोंदिया जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव 324 शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना दुसऱ्या प्रस्तावानुसार 21,48,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील 8,283 शेतकऱ्यांना 4,33,25,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे.
पुढचा जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्याचा पहिला प्रस्ताव 16,488 शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना 11,91,74,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यानंतर पुन्हा गडचिरोली जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव 1819 शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना 98,12,000 रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्यानंतर वर्धा जिल्ह्याचा प्रस्ताव जुलै 2025चा 9107 शेतकऱ्यांना 5,42,74,000 रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. पुढचा प्रस्ताव आहे नागपूर जिल्ह्याचा. नागपूर जिल्ह्यातील 1578 शेतकऱ्यांना 95,97,000 रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि एकूण गोंदिया जिल्ह्याचे 2 प्रस्ताव, गडचिरोलीचे 2 प्रस्ताव, भंडारा जिल्ह्याचा 1 प्रस्ताव आणि वर्धा आणि नागपूर जिल्ह्याचा 1-1 प्रस्ताव. आणि या सगळ्या प्रस्तावानुसार नागपूर विभागातील 37,631 शेतकऱ्यांना 238,05,26,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि जो की दसऱ्यापूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार अशी माहिती दिलेली आहे. यानंतर पुणे विभागातील कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यातील 36,559 शेतकऱ्यांना 14,28,52,000 रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि एकंदरीत या पुणे विभागातील कोल्हापूर जिल्ह्यासाठी एवढा निधी मंजूर झालेला आहे. आणि एकंदरीत आपण विचार केला तर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, नागपूर, हिंगोली, बीड, धाराशिव याच्यानंतर आपण पाहतोय नाशिक जिल्ह्यातील 7,108 शेतकऱ्यांना 3,81,67,000, धुळे जिल्ह्यातील 72 शेतकऱ्यांना 2,04,000, नंदुरबार जिल्ह्यातील 25 शेतकऱ्यांना 1,01,000, जळगाव जिल्ह्यातील 17,332 शेतकऱ्यांना 9,86,29,000, पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील 140 शेतकऱ्यांना 6,30,000 आणि एकंदरीत या सर्व जिल्ह्यातील आपण पाहतो एकंदरीत या सर्व जिल्ह्यातील 19,22,909 शेतकऱ्यांना 1339 कोटी 49,25,000 रुपयाचा निधी राज्य सरकारच्या वतीनं मंजूर झालेला आहे. हा निधी दसऱ्यापूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार अशी माहिती स्पष्टपणे कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे.
आणि सर, आपण यापूर्वी बघितलं की आता बरेचसे अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि विमा हे ते मिळते, परंतु काही शेतकऱ्यांना त्यामुळे करावे लागते समजा eKYC वगैरे, तर मग यामध्ये काही अटी राहणार का समजा?
याच्यामध्ये अटी वगैरे काही नाही, फक्त एकच अट आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना eKYC करणं गरजेचं आहे. यादी आल्यावर शेतकऱ्यांना eKYC करायची आहे.
तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांनी एक महत्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच सर, धन्यवाद.